नमस्कार. भर हॉटेलात भास्करला जीवाने कुत्र्यागत तुडवल्यामुळे भास्करची चांगलीच नाचक्की झालेली असते. भास्करला चार चौघात तोंड दाखवणंही खूपच आता लज्जास्पद वाटत असतं. अशातच आता भास्कर थेट जीवा आणि नंदिनी या दोघांना संपवण्यासाठी थेट आता प्लॅन रचतो. त्यात आता भास्करला भास्करचा मित्र म्हणत असतो, तुला त्या दोघांना मारून मिळणार तरी काय? त्यापेक्षा एक काम कर, त्या जीवाचा जीव त्या नंदिनीत आहे आणि त्या नंदिनीचा जीव आनंद निवासामध्ये आहे. तुला कळतंय का मी काय म्हणतोय? त्यावर भास्कर म्हणत असतो, अच्छा, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का ते आनंद निवासच कायमस्वरूपी जमीनदोस्त केलं पाहिजे? त्यावर भास्करचा मित्र म्हणत असतो, अरे वा, आता कसं काय डोकं चाललं तुझं? त्यावर भास्कर म्हणत असतो, thank you thank you so much, तू तर मला कमालची आयडिया दिलीस, मी नको ते करायला जात होतो. तू तर मला एका दगडात दोन पक्षी मारण्याची जबरदस्त आयडिया सुचवलीस. त्यावर भास्करचा मित्र म्हणत असतो, आता बोलण्यात वेळ दौडून उपयोग नाही, लवकरात लवकर कामाला लाग. त्यावर लगेचच आता भास्करने आपल्या काही फंटरांना फोन करून सांगितलेलं असतं, आत्ताच्या आत्ता जा आणि ते आनंद निवास जमीनदोस्त करा. त्यावर लगेचच आता भास्करचे फंटर निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आनंद निवासाच्या आसपास काही जेसीबीस येऊन उभे असतात. आनंद निवासामध्ये काम करत असलेली भीमा लगेचच आता नंदिनीला फोन करते, नंदिनीताई, नंदिनीताई कुठे आहात तुम्ही? त्यावर नंदिनी म्हणत असते, अगं भीमा, झालंय काय, एवढी का घाबरली आहेस तू? त्यावर भीमा म्हणत असते, नंदिनीताई मला असं वाटतंय आपलं आनंद निवास बहुतेक तोडण्यासाठी काही जेसीबीस आले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी पुरती घाबरते. ती म्हणत असते, हे कसं काय शक्य आहे, कोण आहेत ती लोकं? त्यावर भीमा म्हणत असते, मला त्यातलं काही माहिती नाही, प्लीज नंदिनीताई लवकरात लवकर ये ना इकडे. त्यावर नंदिनी म्हणत असते, काळजी करू नकोस तू, काही होणार नाही आणि तुला घाबरण्याची गरज नाही आहे. त्यावर लगेचच आता नंदिनी आपल्या नवऱ्याला जीवाला फोन करते. जीवा तर एका ठिकाणी गाडीची वाट बघत उभा असतो. अशातच आता नंदिनीचा आलेला फोन जीवा लगेच उचलतो. नंदिनीचा घाबरलेला आवाज जीवा ऐकतो आणि जीवा म्हणत असतो, काय गं नंदिनी, काय झालंय काय? त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा आपलं आनंद निवास तोडण्यासाठी काही लोकांनी जेसीबीस पाठवले आहेत. कोण आहे ती लोकं, मला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तुम्ही कुठे आहात जीवा? चला ना, आपल्याला लवकरात लवकर आनंद निवासाकडे जायला हवं. हवं तर मी इथून निघते, तुम्ही तिथून निघा. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी नंदिनी काही काळजी करायची गरज नाही आहे, मी बघतो काय करायचं ते. त्यावर नंदिनीने आता थेट फोन ठेवलेला असतो. जीवा लगेचच आता त्या ठिकाणी पोचतो जिथे जेसीबीस आलेले असतात, म्हणजे आनंद निवासाच्या इथे.
तिथे नंदिनीही पोहोचते. नंदिनी आणि जीवा तिथे पोहोचल्यावर आता जे सी बी जवळ येत असतात. जीवा लगेचच म्हणत असतो, जे सी बी वाल्यांनो जास्त हिंमत करू नका, नाहीतर एकेकाला चांगला तुडवून काढीन. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा अशा पद्धतीने हे लोक ऐकणार नाहीत, आता मला म स्वतःच जे सी बी समोर उभं राहावं लागेल. जीवा म्हणत असतो, नंदिनी वेड लागलाय का तुला? यातला एखादा तरी सर्किट असेल ना तरी तो जे सी बी चालू ठेवणारच. त्यावर लगेचच आता जीवाने प्रसंगवधान ओळखून पार्थला फोन केलेला असतो की दादा लवकरात लवकर काहीतरी कर, आपली एक कुमक बोलव. पार्थ म्हणत असतो, जीवा काळजी करू नको, मी आपली माणसं पाठवतो तिथे. जीवाने त्याच्या ओळखीतील बऱ्याच माणसांना आता आनंद निवासाच्या आसपास पाठवलेलं असतं. बरीच माणसं गोळा झाल्यामुळे आता जे सी बीवाल्यांना थेट आनंद निवासावर धावून जाणं शक्य नसतं. अशातच आता भास्करने जे सी बीवाल्यांना फोन केलेला असतो, काय आनंद निवास जमीनदोस्त झालं का? त्यावर जे सी बीवाला म्हणत असतो, नाही ना बॉस, हे शक्य नाही आहे, इथे बरीच माणसं जमा झाली आहेत, त्यामुळे आता आम्ही काहीच करू शकत नाही. भास्कर म्हणत असतो, का करू शकत नाही? सगळ्यांवर जे सी बी चालवत न्या, कोणालाही सोडू नका. त्यावर जे सी बीवाला म्हणत असतो, अरे काय मरायचं आहे का? यातल्या एका जरी माणसाला जरा जरी खरचटला ना तर आम्ही जिवंत राहणार नाही, अशी आम्हाला धमकी देण्यात आली आहे. त्यावर भास्कर म्हणत असतो, तुम्ही लोक ना काही कामाचे नाही आहात, फक्त माझ्याकडनं पैसे घ्या, बाकी तुम्ही एन्जॉय करा. अशातच आपण पाहतोय थेट जीवाच्या एका ओळखीच्या माणसाने त्या जे सी बीवाल्याचं गचंडीच धरलेली असते. तो विचारत असतो, कोणाचं काम आहे रे हे? कोणी पाठवलं तुम्हा लोकांना? जे सी बीवाला काही उत्तर देत नसतो. जीवाने सटासट त्या जे सी बीवाल्याच्या थोबाडीत द्यायला सुरुवात करताच तो बोलू लागतो, थांबा थांबा साहेब, मारू नका, आम्हाला भास्कर शेटने पाठवलंय. त्यावर जीवा म्हणत असतो, न्या नालायक माणसाला तर मी सोडणारच नाहीये, तुम्हाला जर माझ्या हातून मरायचं नसेल तर आत्ताच्या आत्ता चालते वा. जे सी बीवाले गप गुमान तिथून निघून जातात. अशातच आता आनंद निवासला काही झालेलं नसतं. लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जीवा आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चला. जीवा म्हणत असतो, कुणीकडे? त्यावर पार्थ म्हणत असतो, जीवा नंदिनी बरोबर बोलतायत, आत्ताच्या आत्ता आपल्याला पोलिसात जाऊन तक्रार करायला हवी, कारण आनंद निवास पाडण्यासाठी त्यांच्याकडे अधिकृत असं काहीच नाही आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, हो दादा अगदी बरोबर आहे तुझं. आणि मग सगळेच पोलीस स्टेशनला जाऊन या भास्कर विरोधात तक्रार नोंदवतात. भास्करला आता थेट पोलिसांनी अटक करण्यासाठी आपली कुमक पाठवलेली असते, पण भास्कर खूपच घाबरल्यामुळे तो एका ठिकाणी लपून बसतो. शेवटी भास्करला पोलीस शोधून काढतात. त्याच वेळेला जीवा भास्करच्या सणसणीत कानाखाली देतो आणि जीवा म्हणत असतो, नालायका तुझी इतकी हिंमत की तू आनंद निवास तोडण्यासाठी जे सी बी पाठवतोस, आता साल्या आत मर.
असं म्हणत जीवाने आनंद निवास उद्ध्वस्त करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या भास्करला लाथाडलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता जीवाला थेट नंदिनी म्हणत असते, thank you so much जीवा, आज तुमच्यामुळे आपलं आनंद निवास वाचलं. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी thank you मला नाही, दादाला म्हण, दादामुळे हे सगळं वाचलं. दादाने ऐन वेळेला एवढी माणसं पाठवली नसती तर या नालायकांनी बहुतेक आनंद निवास पाडलंच असतं. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, पार्थ खरंच तुमचे मनापासून आभार. त्यावर पार्थ म्हणत असतो, नंदिनी आनंद निवास काय फक्त तुमच्या एकट्याच आहे का? आता ते आपलंसुद्धा आहे, मग ते वाचवण्याची जबाबदारी आपली म्हणजे माझीसुद्धा आहेच ना? त्यावर नंदिनी म्हणत असते, हो अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, चला इथले काम तर आपलं झालंय, आता आपल्या इथून निघायला हवं. आणि अशातच तिघं तिथून निघत असतात. त्याच वेळेला काव्याचा फोन पार्थला आलेला असतो आणि काव्या पार्थला खूप बडबडते. काव्या म्हणत असते, पार्थ देशमुख का असं वागताय तुम्ही? तुम्हाला स्वतःच्या तब्येतीची काळजी नाही आहे का? मी जरा काय तुमच्या रूममधून बाहेर आले लगेचच तुम्ही इथून पळालात. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अहो काव्या मी पळालो नाही, तर मी नंदिनीच्या मदतीसाठी आनंद निवास वाचवायला आलो. त्यावर काव्या म्हणत असते, काय झालं? त्यावर पार्थ म्हणत असतो, मिसेस काव्या आल्यावर सगळं काही डिटेल सांगतो, आता आम्ही घरी पोहोचतच आहोत. आणि अशातच आता तिघं घरी पोहोचल्यावर छान असं स्वागत काव्याने तिघांचं केलेलं असतं. ते पाहून आता पार्थला खूपच बरं वाटतं आणि लगेचच काव्या पार्थला म्हणत असते, देशमुख आधी आज चला तुम्ही, तुम्हाला कुठे काही लागलं तर नाही ना? त्यावर पार्थ म्हणत असतो, ओ मिसेस काव्या मी काय कुठे फायटिंग करायला गेलो नव्हतो. हे वाक्य ऐकल्यावर आता काव्या म्हणत असते, ते काय मला माहिती नाही, इथून पुढे कुठेही जाताना माझ्याशिवाय मला विचारल्याशिवाय कुठे जायचं नाही. त्यावर पार्थ उठून जात असतो. त्यावर काव्या म्हणत असते, आत्ताच तुम्हाला म्हणाले ना मी, माझी परमिशन घेतल्याशिवाय कुठं जायचं नाही. त्यावर पार्थ म्हणत असतो, अहो असं काय करताय, वॉशरूमला तरी जाऊ का नको का तीही परमिशन घ्यायची? त्यावर काव्या म्हणत असते, असं काय करताय, त्यासाठी मी तुम्हाला अडवीन. त्यावर लगेचच पार्थ हसू लागतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.